नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हैद्राबादी कॉर्न कबाब घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 1 कप चणा डाळ घेतली आहे, ती 4 ते 5 तास भिजत ठेवलेली. कॉर्न घेतलेले आहेत, मक्याचे दाणे, ते उकडून घेतलेले आहेत. मी एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, पुदिना घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, काळं मीठ घेतलेलं आहे, लिंबाचा रस घेतलेला आहे, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, आलं असं किसून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता चणा डाळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर मक्याचे दाणे घालून घ्यायचे आहेत बॉईल केलेले. बॉईल करताना मी थोडंसं याच्यामध्ये मीठ घातलं होतं. मग मिक्सरला असं बारीक वाटून घ्यायचं आहे जाडसर. बघा असं जाडसर थोडंसं वाटून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण जे आता मिक्सरला बॅटर वाटलेलं होतं चणा डाळीचं ते घालून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये असं घालून घ्यायचं आहे. आपण आता त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा शक्यतो बारीकच चिरून घ्या. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेणार आहोत. इकडे मी 2 हिरव्या मिरच्याचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं घालू शकता. मग पुदिना घालून घ्यायचा आहे, मग कोथिंबीर घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. मग मसाले घालून घेणार आहोत आपण. लाल तिखट मसाला 1 चमचा, 1 चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे, मग काळी मिरी पावडर घालून घ्यायची आहे, मग बडीशेप घालून घ्यायची आहे, लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे, मग आलं घालून घ्यायचं आहे. आलं शक्यतो किसूनच घ्या याच्यामध्ये. मग चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, काळं मीठ घालून घ्यायचं आहे, मग ब्रेड क्रम्स घालून घ्यायचे आहेत. मग हाताच्या साहाय्याने आपण आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. असं बॅटर झालं पाहिजे. बघू शकता तुम्ही, मी इकडे पाण्याचा वापर अजिबात नाही केलेला आहे. असं बॅटर झालं पाहिजे. आपण आता या बॅटरला कबाबसारखा शेप देणार आहोत. अशी स्टिक घालायची त्याच्यामध्ये, मग हलक्या हाताने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे.
असं मस्टिक अशी हळूच काढायची आहे हलक्या हाताने. बघा आपला शेप तयार झालेला आहे कबाबसारखा. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. आपण आता हे कबाब एक एक तेलामध्ये सोडणार आहोत. असे सोडून द्यायचे आहे. मीडियम फ्लेमवरच पहिले तळून घ्यायचे आहेत हे कबाब. मीडियम टू हाय फ्लेमवर आता आपण हे तळून घेणार आहोत. आपले कबाब तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपले हैद्राबादी कॉर्न कबाब तयार झालेले आहेत. माझी ही हैद्राबादी कॉर्न कबाब ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.